नमस्कार माझे सर्व मित्र, मार्केटिंगचे अभ्यासक, या सर्वांचं स्वागत आहे the six ocean marketing क्लबमध्ये. The six ocean marketing club मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे की त्याचा यूट्यूब चॅनल आहे आणि तुम्ही जर सर्च केलं the six ocean marketing club टाकलं तर तिकडे सगळे माझे व्हिडिओज तिथे अपलोडेड ऑलरेडी आहेत प्रत्येक. ठीक आहे. आजचा जो विषय आहे ना तो मार्केटिंगच्या संदर्भातलाच आहे आणि हलकासा विषय जर समजण्यासाठी आणि आपले जे काही सामान्य सुरुवातीचे जे लोकं असतात मार्केटिंग नेमकं काय आहे ते समजण्यासाठी, तर त्यांच्यासाठी हा छोटासा एक मी माहिती देत आहे. मार्केटिंग म्हटल्यानंतर बऱ्याच वेळेस असं वाटतं, मलासुद्धा त्यावेळेला वाटायचं सुरुवातीला, मार्केटिंग म्हणजे काय, एक मार्केट आहे, बाजार आहे, तिथे देवाणघेवाण होते, तेवढ्यापुरत्या मर्यादित आहे. तर तसं आहे, पण त्याच्यापेक्षा बरंच अधिक आहे. आणि म्हणूनच या आपल्या चॅनलला किंवा या आपल्या मार्केटिंग क्लबला the sixth ocean म्हटलेलं आहे. ओशन, महासागर, कारण असंख्य अनेक ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये आणि एवढ्या सुंदर ॲक्टिव्हिटीज आहेत, जेवढे आपण त्याच्यात अभ्यास करू त्या ॲक्टिव्हिटीमध्ये तेवढं आपण अजून नवीन नवीन नाविन्य आपल्याला काहीतरी तिकडे मिळणार आहे आणि शोधत जाणार आहे. आणि दर दिवशी दरवेळेस लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये या मार्केटिंगमध्ये असंख्य आणि अनेक प्रोफाईल्स आहेत, जॉब प्रोफाईल्स आहेत, ॲक्टिव्हिटीज आहेत. त्याच्यामुळे एकच ॲक्टिव्हिटी असं जर आपला समजेल तर तो गैरसमज आहे. ठीक आहे. तर मार्केटिंगवरून तो शब्द आला असल्या कारणाने आपण एखाद्या वेळेस कधीतरी त्याच्यामध्ये सामान्य ज्याला खरं त्याच्याबद्दल माहितीच नाही त्याचा हा ग्रह होतो की मार्केटिंग म्हणजे एक मार्केट आहे आणि तिथे देवाण आणि घेवाण होत आहे, विकत घे, विक्री कर, विकत. ठीक आहे. आता हा मार्केटिंग नेमकं आज आला आहे कुठून किंवा मॅनेजमेंटच हा कुठून नेमकं आलेला आहे? मार्केटिंग फार पूर्वीपासूनच आहे. मी जर म्हटलं ते आपल्या घरामध्ये पण आपण विचारांची देवाणघेवाण करत असतो आणि मग कुठेतरी एका मध्यस्थ ठिकाणी आपण समाधानी होत असतो, तर तो एक मार्केटिंगचा भाग होऊ शकतो. फक्त त्याच्यामध्ये रेव्हेन्यू इन्वॉल्ड नाही आहे. ओके, असं आहे. इथे कंपन्याला कमर्शियलायझेशन झालं तर रेव्हेन्यू इन्वॉल्ड आहे, याच्यामध्ये फार मोठा स्कोप आहे मार्केटिंगमध्ये. जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत, हां, त्या इन्कम ऑपॉर्च्युनिटीज आहे, इन्कम सोर्सेस आहेत. चॅनल पार्टनर्सना आता फ्रँचायझीज आपण आपल्याला माहिती आहे की हे सगळे त्यांना बराचसा स्कोप मिळतो आहे इन्कम जनरेशन्सच्या संदर्भात. आता परिस्थिती की सुरुवातीला ते होतं का मग मार्केटिंग, जेव्हा इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट झाल्या आहेत, मी अंदाजे मी तुम्हाला सांगेन सेकंड वर्ल्ड वॉरच्या आजूबाजूला त्याच्यापासनं, तर त्यावेळेला प्रोडक्शन ओरिएंटेड होतं कॉन्सेप्ट. मागणी आहे, पॉप्युलेशन आहे, त्यामुळे मागणी आहे, तर प्रोडक्शन महत्त्वाचं आहे, तर प्रोडक्शन ओरिएंटेड आपण त्याला म्हणू. हळूहळू इव्हॉल्युशन होत गेलं, तदनंतर एखाद्या वेळेस सेल झालं, कारण बरेचसे प्लेयर झाले ना प्रोडक्शन हाऊसेस, मग प्रत्येकाचा सेल होणार आहे का? मग सेल्स डिपार्टमेंटच्या स्किल्स महत्त्वाच्या आल्या त्याच्यामध्ये. मग सेल्स डिपार्टमेंट, सेल्स आपण म्हणतो, सेल्स हा मार्केटिंगचा एक भाग आहे आणि सेल्स आपण हे रिझल्ट पण म्हणू शकतो मार्केटिंगचं. पुढे आपण त्याच्याबद्दल बोलूया.
आणि हळूहळू इव्हॉल्व होत मग नंतर शेवटी काय आलं की असं होत नाही आहे, प्रत्येक ग्राहक जो आहे तो असं सहजच घेत जात नाही आहे, तर त्याला काय हवं आहे, त्याची काय इच्छा आहे, त्याच्या पद्धतीने जे प्रोडक्ट्स बनवणे आहे, प्राइसिंग पॉलिसीज करणे आहेत, डिस्ट्रीब्युशन नेटवर्क डेव्हलप करणे आहे, मग या गोष्टीला मार्केटिंग म्हटलेलं आहे. Product price, place, promotion, physical evidence, process या सगळ्या गोष्टी त्याच्यात इन्व्हॉल्ड झालेल्या आहेत विविध. मग हा एक मार्केटिंगचा भाग आहे. तर प्रमोशन म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे ॲडव्हर्टायझिंग आले आणि प्रमोशन मिक्स बरेच आहेत, हे आपण एका व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. ठीक आहे. प्रोडक्ट म्हटलं तर न्यू प्रोडक्ट डेव्हलपमेंट प्रोसेस आहे. ठीक आहे, ओके. आयडिया जनरेशनपासून सुरू होईल. हां, तर आपल्याला हे कळायला पाहिजे की बाबा मार्केटिंग म्हटल्यानंतर it is completely customer oriented. आता कस्टमरला हवं आहे तसंच तो घेणार आहे, त्याचा प्रेफरन्स बघणं गरजेचं आहे, त्याला समजणं गरजेचं आहे आणि त्याला समजल्यानंतर त्या पद्धतीने कंपनीला फीडबॅक मिळणं गरजेचे आहे, जेणेकरून त्या पद्धतीचं जर फीडबॅक नाही मिळाला, नवीन टेक्नॉलॉजी काय येते आहे हे सुद्धा आत्मसात करणं आणि समजणं गरजेचं आहे. टेक्नॉलॉजी सातत्याने बदलत राहते. आपण एक नोकियाचं उदाहरण आपल्याला मला घ्यायची नाव घ्यायची गरज नव्हती तशी, पण आपल्याला माहिती आहे. आपल्याला पूर्वी पेजर झाले होते तेही आपल्याला माहिती आहे. तर ग्राहकाला नवीन टेक्नॉलॉजीची गरज असते. आपण हल्ली इलेक्ट्रिक मोटर्सवर येतो आहे, नवीन टेक्नॉलॉजी, त्याचे नवीन फायदे आहेत आणि ग्राहकाला ते पटत आहेत. ठीक आहे, तर हे मार्केटिंग आहे. पण मार्केटिंग कॉन्सेप्ट आला तर ते झालं का तेवढ्यापुरता, तर तसंही नाही आहे. अजून इव्हॉल्युशनमध्ये पुढे आपण गेलो, सोशटल मार्केटिंग आपण म्हणायला लागलो त्याला, की समाजाची आपण काळजी घेणार आहोत की नाही, समाजाचा आपण विचार करणार आहोत की नाही, मग समाजाच्या योग्य पद्धतीचं प्रोडक्ट आपण मार्केटिंग करणार आहोत की नाही, कुठला धातू त्या प्रोडक्टचा कुठला धातू लागणार नेमका, त्या धातू इन्ग्रेडियंट जे आहेत ते काही विषारी जास्त आहेत का, किंवा ॲडव्हर्टाइजमेंट आपण करतो ती अयोग्य पद्धतीची आहे का, कारण ॲडव्हर्टाइजमेंट ही एवढी परफेक्ट असते आपल्याला बघते, ऑडिओ व्हिज्युअल ज्याला आपण म्हणतो. आपल्या फॅमिलीमध्ये वरिष्ठांपासून एक लहान व्यक्ती असते, छोटंसं असतं, सगळ्यांच्या डोक्यात ते जाणार आहे जे आपण पाहणार आहे ते, तर त्या समाजाच्या दृष्टिकोनातून योग्य ॲडव्हर्टाइजमेंट आपण करतोय का, मग याला एथिक्स आहेत का या सगळ्या गोष्टींना, मग त्याला आपण मार्केटिंग एथिक्स म्हटलेलं आहे. लक्षात घ्या, एथिक्स. मग आपले मार्केटिंग हे एथिकल पाहिजे. एथिक्सच्या दृष्टीने प्रोडक्ट काय कुठेतरी फसवून सेल घ्यायचं आहे का तात्पुरता, आता सध्या तसं शक्य नाही आहे, तरीही होत आहेत क्राईम्स, आपण बघतोय की फसवणूक होतेच आहे. मग त्याला किती आपली कंपनी काय करते नेमकी, आपली कंपनी असंच करते या पद्धतीने जाते की गुडविल निर्माण करते कस्टमरला, तर हा सोशटल आहे. याच्या पुढे जाऊन इको फ्रेंडली आज आलेलं आहे.
आज बघा, मार्केटिंग हे कुठे बंदिस्त नाही आहे. मी कुठल्या एका बंदिस्त ऑफिसमध्ये बसून डिस्कशन्स माझे व्हिडिओचे झालेले नाही आहेत. बऱ्याच वेळेला पाहाल तुम्ही बरेच व्हिडिओज. मी पर्यावरणामध्ये आहे, हे पूर्णपणे ओपन आहे मार्केटिंग, लक्षात घ्या. विचार वैचारिक आहे, ते विचार करायला क्रिएटिव्ह आहे, विचार करायला भाग पाडतं आहे आणि नवीन काय देता येईल ते, त्यामुळे त्याला आपण बंदिस्त कुठे करू शकत नाही आहोत. आज मी पर्यावरणावर, माझ्या आजूबाजूला तुम्हाला पर्यावरण अतिशय सुंदर दिसतोय, इकोसिस्टीम दिसतोय, तर आपण याला सांभाळणार आहात की नाही? की आपली प्रोडक्शन कॅपॅसिटी अशी आहे की प्रदूषण करते, विविध प्रदूषण ज्याला आपण म्हणतो, ओके, गॅस फॉर्ममध्ये असेल, लिक्विड फॉर्ममध्ये असेल, की आपले विचार जे आपण मांडणार आहोत लोकांसमोर ते प्रदूषित होत आहेत समाजामध्ये. हां, मग आपण त्याच्या अगेन त्याच्या कम्पेन्सेशन म्हणून आपण नेमकं काय करणार आहोत किंवा भर कशावर देणार आहोत, की आपण तेवढे झाडे लावण्यावर भर देणार आहोत का, की कुठेतरी आपण कॉर्पोरेट सोशल रेस्पॉन्सिबिलिटीजमध्ये भाग घेणार आहोत का? हां, हा सगळा एक महत्त्वाचा विषय आता आला आहे. आणि या ठिकाणी अशा पद्धतीने जे मार्केटिंग करत आहे त्यांना नक्कीच गुडविल मिळत आहे, त्यांच्या प्रॉडक्टला गुडविल मिळत आहे, ब्रँड इमेज वाढत आहे, कस्टमर लॉयल्टी वाढत आहे, हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. हा हळूहळू इव्हॉल्व होत आलेला प्रकार आहे. आणि मार्केटिंगचे अभ्यासक आहेत आपण. सुरुवातीचे विचार वेगळे असतात, जसं आपण अनुभव घेत जातो आपले विचार मार्केटिंगबद्दल वेगवेगळे होत जातात, हे आपल्याला कल्पनाच आहेत. फ्रंटलाईन सेल्स ऑफिसर जो असतो, मिडल लेवल मॅनेजर्स जे असतात आणि टॉप लेवल मॅनेजर असेल किंवा आपल्या कंपनीतला टॉपमोस्ट व्यक्ती कोण, मार्केटिंग किंवा सेल्सचा कोण असेल सांगा बघूया, तो आहे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर. लक्षात घ्या, त्याची टीम असेल डायरेक्टर्स लोकांची, मग त्याच्यामध्ये पण ते चर्चा होत आहेत. आणि चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरला सुद्धा, यांना सुद्धा, सॉरी, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर यांना सुद्धा ग्राहकापर्यंत बरेच वेळेस येणं गरजेचं होतं, क्रमप्राप्त. फक्त त्यांच्या प्रोफाईलमध्ये वेगळेपणा असतो. जे सेल्स ऑफिसर करू शकतो ते चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर येतच नाही आहेत उगीचच. पण असे काहीतरी ठिकाण असेल, अशा काहीतरी समस्या असेल, तिथेच चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरला येणं गरजेचं आहे आणि त्याच्या स्वतःचं गुडविल वापरणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आणि ते येतात तेव्हा ते क्लोज होतात, कारण ते आपल्या कंपनीचे, ऑर्गनायझेशनचे सेलिब्रिटीज असतात. त्यांनी अनुभव एवढा घेतलेला असतो, अनुभवाचा गाभा म्हणतो ना, थिसिस झालेलं असेल एखाद्या वेळेस त्यांचं, त्यावर अभ्यास झालेला असेल, थिसिस झालेलं नसेल, डॉक्टरेट मिळालेली नसेल तरी चालेल, पण अनुभव जबरदस्त झालेला आहे की त्यांना नक्की डिलीट देण्यास काहीच हरकत नाही आहे. असा त्यांचा अनुभव झाला. कोणीतरी असा स्वतःहून येऊन बसतो आणि आता अभ्यास करतो असं होत नाही. त्यांचा अनुभव या मार्केटिंग क्षेत्रात बराच झालेला असतो आणि तेही उतरतात. म्हणजे मार्केटिंग म्हटल्यानंतर काही लोक 5 दिवस काम करत असतात फील्डमध्ये, काही लोक 7 दिवस काम करत असतात, काही लोकांना एक तरी दिवस काम करायला लागतो फील्डमध्ये. लक्षात घ्या, त्यांच्या त्यांच्या जॉब प्रोफाईलप्रमाणे.
ओके. आणि हा मार्केटिंगचा बंदा हा फील्डमध्येच असतो. जर आजच्या तारखेला कमर्शियल फ्लाईट्समधून कमर्शियल बुकिंग्स होत आहेत, तर तुम्ही बघाल की हे ऑफिसर्सच फिरतायत इकडनं तिकडे, आज तिकडे मीटिंग, उद्या परवा तिथे कस्टमर डिस्कशन्स आहे, त्याच्यानंतर डीलर्स डिस्कशन्स आहे, ह्या सगळं त्यांचं सातत्याने चालू असतं. हे फिरत असतात, हे फील्डमध्ये असतात. आणि या सगळ्या मार्केटिंगच्या अभ्यासकांना मी त्यांना बऱ्याच वेळेला सैनिक, म्हणजे इकडे डिफेन्स आहे आणि इथे मार्केटिंग हा सब्जेक्ट आहे, तर मी या दोन्ही त्यांचे जे मिलिटरी सैनिक आहेत आणि इथे ऑफिसर्स आहेत, या दोघांना मी सैनिक दोघांना साम्य धरतोय त्या दोघांना. कारण इथे सुद्धा काय आहे, डिफेन्स आपल्याला माहिती आहे की मॅनेजमेंट हे नंतर आलेलं आहे सेकंड वर्ल्ड वॉरच्या नंतरपासून, पण planning, coordination, team work, execution ह्या सगळ्या त्याच पॅरामीटर्स त्याच्यामध्ये त्यांना त्या पद्धतीनेच जायला लागतं आणि मार्केटिंगमध्ये पण त्याच पद्धतीने जायला लागतं आहे. इथे ते डिफेन्स करतायत, इथे ते कस्टमर सॅटिस्फॅक्शन करतायत. फरक एवढाच आहे दोघांमध्ये. आणि कुठेही डिफेन्समध्ये बऱ्याच वेळा आपण त्याला म्हणतो की थोडंसं कधीतरी काहीतरी गोष्टी वाढतात, इथे सुद्धा तसं वाढू शकतं, पण आपल्याला बघायचं आहे ते मिनिमाइज कसं होता येईल आणि कस्टमर सॅटिस्फॅक्शन कसा मिळेल, कंपनी गुडविल कसं निर्माण होईल. म्हणजे ॲक्टिव्हिटीजचे जे पॅरामीटर्स आहेत विविध, प्लॅनिंग, कोऑर्डिनेशन आपण जे म्हटलेलं आहे, coordination, team work, executions, communication, हे अतिशय सुंदर स्ट्रॉंग पाहिजेत सगळ्या गोष्टी दोन्ही याच्यामध्ये. म्हणजे हे सैनिक आहेत आणि हे आहेत मार्केटिंग ऑफिसर्स आहेत. दुसरं मी तुलना यांच्यावर करू शकतो साम्य, ते आहे मार्केटिंग हे आध्यात्मिकाशी जोडू शकतो का? तर होय, मार्केटिंग हे आध्यात्मिक सुद्धा जोडू शकतो पूर्णपणे. मार्केटिंग हे पूर्णपणे कर्मयोगावर आहे आणि मार्केटिंग एथिक्सप्रमाणे आहे. आणि आपले जेवढे काही मनाचे श्लोक असतील किंवा हरिपाठ असेल किंवा अभंग असतील किंवा संतांचे विचार मांडलेले असतील, हे सगळं पण आपण पाहिलं तर बरंचसं साम्य याच्यामध्ये आहे. आणि म्हणून मला हा मार्केटिंग हा विषय जो आहे तो मला माझा प्रिय आहे, आवडीचा आहे, practicle आहे, फ्री आहे, नो बाउंडरीज, क्रिएटिव्ह आहे and I am enjoying. Thank you very much. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक अँड शेअर. Thanks.